दिनांक 20 जुलै 2025 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे गट या पार्टीची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास हिरवाळे नागपूर, मराठवाड्याचे अध्यक्ष ST Gaikwad, Marathwada सचिव कदीर मस्तानशाह सय्यद, संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर चांदणे यांच्या उपस्थितीत शेख शौकत शेख मनान हिंगोली जिल्हा अध्यक्ष, अरविंद सटवाजी धाबे तालुका अध्यक्ष हिंगोली, ॲडव्होकेट गजानन आनंदराव जाधव तालुका उपाध्यक्ष हिंगोली, सुरेश पाईकराव यांची मराठवाडा प्रसिद्ध प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. अरुण दिपके, TV7 Hingoli.
Hingoli जिल्हाध्यक्षपदी एकमताने या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये निवड झालेली आहे. असे आमचे शेख शौकत शेख मन्ना साहेब यांना या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे उपाध्यक्ष कैलास हिवरा साहेब, मराठवाडा औरंगाबाद.
साहेब काय शौकत मानू नका, सगळे एका नाण्याचे एकच बाजू दोन नाण्याची. नंतर जे त्यांचे सोबतीला जे काही लोक होते त्यावेळेचे, जसं बहुजनांसाठी किंवा गोरगरीब जनतेसाठी तळमळ करणारे, असे माझ्यासमोर जे काही नाव येते ते जसं की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे साहेब आणि त्यांच्या संगतीला ज्या लोकांनी जे खांद्याला खांदा लावून बाबासाहेब आंबेडकरच्या सोबत जे गोरगरिबांची चळवळीसाठी जे काम करण्याचं जे मानस ठरला होता.
गुजार हूँ. आप लोगों ने अपना टाइम निकाल कर मुझे दिया है और शहर का जो है तो हिंगोली ज़िले का जिला अध्यक्ष बनाया है. इंशाअल्लाह जैसा भी हो सके गरीबों का हम काम करेंगे, गरीबों के साथ करेंगे, गरीबों का मदद करेंगे. मैं ये अपने दो शब्द बोलकर जय हिंद, जय महाराष्ट्र और जय जो है तो भीम, जय भीम, जय भीम बोलकर बात को ख़त्म करता हूँ.
आज रोजी Republican Party of India Khobragade गट या पार्टीमार्फत मला आज उपजिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली. या पदावर मी चांगल्याप्रमाणे भविष्यात काम करेल व सर्वसामान्यांचा जेवढा होईल तेवढा मी सामाजिक कार्य करत राहील व पार्टीला समोर येण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत राहील व माझ्या परीने जेवढा वेळ देता येईल तेवढा मी पार्टीसाठी नक्कीच देईल व पार्टीला समोर येण्याचा प्रयत्न सदैव राहील अशी ग्वाही देतो. Thank you.